उसाचा रस पिण्याचे फायदे सर्वांना माहीत असतीलच, आता नुकसानही पहा. आता उन्हाळ्याला हळूहळू सुरुवात होत आहे. अशामध्ये बरेच लोक शरीर थंड ठेवण्यासाठी रोज उसाचा रस पितात. उसाच्या रसाचे आरोग्याला अनेक फायदे मिळतात, पण अनेकांना हे माहीत नसतं की याचे काही साईड इफेक्ट्सही असतात. उसाच्या रसाचे फायदे. उसाच्या रसामध्ये carbohydrate, protein, potassium, minerals, iron, magnesium, phosphorus इत्यादींचा समावेश आहे. हे सगळे पोषक तत्व शरीराला अनेक प्रकारचे फायदे देतात. मात्र हेही तितकंच खरं आहे की उसाचा रस जास्त प्यायल्याने शरीराला नुकसानही होतं. एका दिवसामध्ये कोणीही दोन ग्लासापेक्षा जास्त उसाचा रस पिऊ नये. चला जाणून घेऊया उसाचा रस जास्त पिण्याचे नुकसान. उसाच्या रसामध्ये जास्त असतात कॅलरीज. उसाच्या रसामध्ये कॅलरीजचं प्रमाण जास्त असतं. जर तुम्ही वजन कमी करत असाल उसाचा रस कमी प्या. एक ग्लास उसाच्या रसामध्ये जवळपास दोनशे पन्नास कॅलरी आणि शंभर ग्रॅम शुगर असते. अशामध्ये उसाचा रस न प्यायल्यास बरं होईल, जेणेकरून वजन कंट्रोलमध्ये राहील. कारण यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी आणि ग्लायसेमिक लोड जास्त असतो. याने शुगर लेवल प्रभावित होते. अशामध्ये डायबिटीस आणि हाय कोलेस्ट्रॉल असणाऱ्यांनी यापासून दूर राहावं. पोट होऊ शकतं खराब. जर तुम्ही एका दिवसामध्ये एक ते पाच ग्लास उसाचा रस सेवन करत असाल तर तुमची हालत खराब होऊ शकते. कारण यामध्ये पोलिकोसनॉल त नावाचं तत्व असतं, जे शरीराला नुकसान पोहोचवतं. यामुळे पोट खराब होण्यासोबतच उलटी, चक्कर येणे, इन्सोमनियाचा धोका निर्माण होऊ शकतो. संक्रमण होण्याचा धोका वाढतो. उसाचा रस स्वच्छ ठिकाणीच प्यावा, कारण अस्वच्छता असेल तर माशा लागतात आणि स्वच्छतेची पूर्ण काळजी घेतली जात नाही. काही ठिकाणी ऊस व्यवस्थित स्वच्छ न करताही मशीनमध्ये टाकला जातो. याने त्यावर लागलेली धूळ, माती रसामध्ये मिश्रित होते. याने संक्रमण होण्याचा धोका अधिक संभवतो. जास्त वेळ ठेवलेला रस पिऊ नये. अनेक लोक मार्केटमधून उसाचा रस आणतात आणि फ्रीजमध्ये ठेवतात. त्यानंतर दोन ते तीन तासांनी हा रस पितात. हे करणं महागात पडू शकतं. उसाचा रस फार लवकर खराब होतो, सोबतच दूषितही होतो. उसाचा रस तुम्ही पंधरा ते वीस मिनिटांपेक्षा जास्त ठेवू शकत नाही. जास्त वेळ ठेवला तर तो ऑक्सिडाईज होतो. जास्त वेळ ठेवलेला रस प्यायले तर अनेक शारीरिक समस्या होऊ शकतात. नेहमीच फ्रेश उसाच्या रसाचं सेवन करा. रक्त पातळ होतं उसाच्या रसाने. जास्त प्रमाणात उसाचा रस प्यायल्याने शरीरातील रक्त पातळ होऊ शकतं, कारण यात पोलिकोसनॉल असल्याने रक्त पातळ होऊ शकतं. अशामध्ये काही कापलं किंवा लागलं तर रक्त येणं बंद होण्यास वेळ लागतो आणि तेवढ्यात खूप रक्त वाहून जातं. जे लोक रक्त पातळ करण्यासाठी औषध घेत आहे त्यांनी उसाचा रस पिऊ नये. व्हिडिओला लाईक अवश्य करा.